तर हाय नमस्कार बहिणींनो, तर माझ्या जुगाडाच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर माझ्या जुगाडाचे व्हिडिओ असे असतात की ते तुमच्या फायद्याचे ठरले पाहिजे. घरगुती उपायाने सगळे जुगाडाचे व्हिडिओ असतात आणि घरातलेच फायदे असतात सगळे, आणि तो फायदा तुमच्या लय म्हणजे लय महत्वाचा असतो आणि तो तुम्हाला फायदेशीरच ठरतो हे मला नक्की माहिती आहे. कारण की मी जे काही दाखवत असते ते आपल्या घरातल्या वस्तूंनीच आणि टाकापासून टिकाव सगळ्या गोष्टी असतात. किंवा दुसरा एक जुगाड असतो की आपल्या घरातल्या वस्तू जिथल्या तिथं नीटनाटके ठेवायच्या, हे एक वस्तूचा आपल्याकडे जुगाड असतो. त्या दिवशी मी गॅसची शेगडीचा जुगाड दाखवलेला होता, स्वच्छ कशी करायची. आणि आज मी आणलाय की आपला मिक्सर न पाणी लावता स्वच्छ एकदम करायचं आणि एकदम चकचकीत. ही का चकचकीत ना की असं चमकल एवढा. आणि तुम्ही म्हणता ताई बिगर पाण्याचं कसं काय होऊ शकतंय, तर होऊ शकतंय बरं का बहिणींनो, की कारण की मिक्सरला आपण ज्या टायमिंगला आपण साबण घासणी घेतो आणि त्याने मिक्सर घासतो का, तर कधी कधी काय होतं आपण ज्या टायमिंगला मिक्सर लावत असतो आणि मसाल्यातनं ज्या टायमिंगला पाणी जास्त होईल त्या टायमिंगला मिक्सरच्या भांड्यातनं मसाला बाहेर पडतो आणि सगळा मिक्सरवर सांडतो. त्या टायमिंगला आपण पुसून लगेच घेत नाही, कारण की आपण असतो कामात. आणि काय होतं बऱ्याच टायमिंगला आपल्या मिक्सरच्या भांड्याची फिरकी जी ढिल्ली झालेली असते त्यातनं थोडंसं पाणी गळतच असतं आणि आपण मिक्सर लावतो, सगळा मसाला बारीक होतो फिरकीतनं खाली असं पाणी पाणी येऊन आपल्या ह्या मिक्सरच्या ह्याच्यात एकदम घाण साठलेली असते बरं का. ह्या फिरकीच्या इथं एकदम घाण साठलेली असते. ज्या टायमिंगला आपण घासणीने साबणाने कशाने नीटनाटकी करायचं म्हणलं, घासून काढायचं म्हणलं तर मोटरीत पाणी जातं, लगेच मिक्सर बंद पडतो. बऱ्याच बहिणींनी असं केलं बी असं किंवा करतात हे, बऱ्याच बहिणी अशा करतात की ज्या टायमिंगला मिक्सर आपल्याला लयच घाण दिसन, आता लयच घाण दिसायला लागलं बाय काय करायचं ह्याला, लगेच घासणी घेतात, घासून घेतात त्याला आणि पुसून घेतात, पण पाणी त्यात जातं, घासणीचं साबणाचं पाणी मिक्सरमध्ये जातच आणि आपली मोटर बंद पडते. लगेच ह्याला नीटनाटकं स्वच्छ करून धुवून धावून लगेच न्यावं लागतं दवाखान्यात. दवाखान्यात म्हणजे मिक्सरच्या दवाखान्यात, दुकानात नेऊन नीट करून आणावं लागतं, कारण की ते खराब झालेलं असतं ना, लगेच मोटर पाणी गेलं का लगेच मोटर आपली खराब होते. त्यामुळं काय करायचं, थोडंही पाणी न लावता आज घरच्या घरी आपल्याला मिक्सर एकदम स्वच्छ करायचं आणि चकचकीत करायचं. तर चला आपण आपल्या व्हिडिओला करू सुरुवात. तर मी इथं घेतलाय मिक्सर आणि हा मिक्सर माझ्या लग्नात दिलेला आहे बरं का माझ्या मम्मीने. ह्याला मी लय म्हणजे लय सांभाळून ठेवते. आता माझ्या लग्नात झाले बारा तेरा वर्ष झालं तर अजून मी त्याला नीट नाटकं सांभाळून ठेवलंय, तुम्ही बघू शकताय. अजून बी ह्याची कंडिशन चांगली नवीन सारखी आहे. बारा तेरा वर्ष झालं तरी मी मिक्सरला एकदम जीवापेक्षा जास्त सांभाळत असते बरं का. का तर माझ्या मम्मीने दिलं ना लग्नात मला, म्हणून मी लय ह्याला नीट नाटकं सांभाळत असते. त्यामुळं अजिबात पाणी लावताच मी कधी बी ह्याला साफ साफसुथरा करून घेत असते, स्वच्छ करत असते, पण पाणी न लावता बरं का. तर तुम्ही बघा इथं फिरकीच्या इथं किती चिकट चिकट झालंय. सारखंच आपण मिक्सर स्वच्छ करू शकताय का, कारण की दोन दिवसाला तीन दिवसाला किंवा आठवड्यात एकदा जरी मिक्सर साफ केला ना आपण तरी मिक्सर खराब होणार. त्यामुळे आपण सारखंच मिक्सर साफ करायचं नाही, महिना दोन महिन्यात एकदा मिक्सर साफ करून घेत जा. तर इथं बघा किती असं चिकट चिकट झालेलं आहे, कारण की ज्या टाइमला मिक्सरच्या भांड्यातनं पाणी पडतं हे तसंच राहिलेलं असतं, आपण लगेच पुसून घेत नाही. तर हे पहिला हा चिकटपणा आहे ना, हे असं चाकूने काढून घेऊ आपण बरं का.
तुम्ही बघा हे लगेच निघते का तरी, लय असं चिकट झालंय सगळं ना, त्यामुळे लगेच निघत नाही. तर ह्याला आपण असं चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने काढू शकतोय. तर मी इथं चाकू घेतलाय बरं का, कारण की चमच्याला आहे ना असं सरळच असतं कोना, आणि ते सरळ कोण्याने लगेच होणार नाही. ह्याला जरा असं वाकडा कोना असतो ना चाकूला, त्यामुळे मी चाकूच घेतलाय इथं मिक्सर स्वच्छ करायला. तर आपल्याला बिगर पाणी लावता मिक्सर स्वच्छ करायचं बरं का. फक्त तुम्हाला वाटत नाही चाकूने साफ करणार आहे का काय, तसं नाही बरं का, प्रोसेस अजून पुढे आपली बाकी आहे. नाही तर तुम्हाला वाटत नुसतं मिक्सर आपल्या ह्या चाकूने स्वच्छ करायचं का काय, नाही नाही, घरातल्या आपल्या दोन वस्तू वापरायच्यात आपल्याला. हे फक्त चाकूने ह्याचा चिकटपणा मी काढून घेते. तर तुम्ही बघा इथं चिकटपणा किती निघायला लागला ह्याचा. तर हे बघा असं चिकट चिकट झालंय सगळं घाण हे, हो का. तर हे अगोदर आपल्याला चाकूने काढून घ्यायचंय. आणि ज्या वस्तू आपल्या घरगुती उपयोगाच्या आहेत ना, म्हणजे आपण रोज वापरतो ना घरात, त्याच वस्तू आहे बरं का. आणि फक्त दोनच वस्तूने आपल्याला आपला स्वच्छ मिक्सर करायचा आहे. पाणी थोडंही न वापरता, आपण थोडं पण पाणी नाही वापरणार, पण मिक्सर आपल्या एकदम चकचकीत काढणार आहे आपण बरं का. त्यामुळे आपल्याला अगोदर हे थोडंसं घासून घ्यावं लागेल ह्यातनं, लय घासू नका, एकदम क्रॅश पडतील असे. थोडं थोडं असं चाकूने घासा, जेणेकरून आपलं फक्त चिकटपणा ह्याचा निघला पाहिजे. कारण की काय असतं माहिती का, बऱ्याच महिला महिला किंवा बहिणी आहेत ना, त्या एकदम जीवाच्या पेक्षा स्वतःच्या जीवाला जपणार नाही एवढ्या घरातल्या वस्तूंना जपत असते बरं का, माझ्यासारखंच. कारण की मी स्वतः तशीच आहे, मी स्वतः आजारी पडले तरी मी स्वतःच्या जीवाला जपणार नाही एवढ्या मी माझ्या घरातल्या वस्तूंना जपते. त्यामुळं मी आज किती वर्ष झालं मिक्सर वापरते, का आपल्या मम्मीने दिलाय ना त्यामुळं. आणि आपण स्वतः जरी घेतलं तरी आपण जीवाच्या पलीकडे जपत असतो बरं का, तसं काही नाही मम्मीने दिलाय म्हणून जपते, आपण स्वतः जरी वस्तू घेतल्या तरी आपण जीवाच्या पलीकडे जपत असतो. तर ह्याला आपल्याला काय करायचं सगळ्यात पहिल्यांदा तरी ह्या कपड्याने असं झटकून घ्यायचे. आता त्याच्यानंतर इथं मी घेतली वाटी, वाटी घेतली आणि ह्या वाटीत आहे ना आपण रोजच दात साफ करत असतो आपले स्वतःचे, माहिती आहे तुम्हाला, ते कोलगेट घ्यायचे, आपले दात साफ करायचं कोलगेट घ्यायचे, थोडंच घ्यायचे, लय घ्यायची गरज नाही. तर एवढं कोलगेट वास होतंय बरं का. आणि त्याच्यानंतर घ्यायचे आपल्याला लिंबू. तर इथं मी अर्धा लिंबू घेतलाय. त्या लिंबाचा आपल्याला काय उपयोग नाही बरं का, फक्त त्याचा रसाचा उपयोग आहे आपल्याला. तर बघा किती रस निघतो ह्याच्यातनं. आधी कोलगेट वाटेत टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर लिंबाचा रस आहे ना तो कोलगेटच्या वरती असा पिळून घ्यायचा आहे.
तर आता ह्यातनं सगळा रस निघलाय बरं का, आणि थोडं थोडं ह्याच्यात राहतोच, ह्याला मी असं लावून घेते. कशाला वाया घालायचं नाही का, यात थोडं थोडं राहतोच ना, त्यामुळे ही आपलं असं थोडंसं एकदम लावून घ्यायचं ह्याला. तर जाऊन द्या, निघला ह्यातनं चांगला रस, हे टाकू बाजूला. आणि आपला दात घासायचा ब्रश असतो ना, आपले दात साफ करायचे ना तेच सगळं सामान बघा. दात आपल्याला ब्रश लागतोच बरं का, आणि कोलगेट पण लागतं, पण हे काय मी रोज वापरते असा ब्रश नाही, टाकून दिलेला ब्रश आहे. आपल्या घरात बघा बरेच ब्रश असे टाकून दिलेले असतात, जरा मऊ पडले का लगेच आपण ब्रश बदलतो. आपल्याला काय वाटतं ब्रश मऊ झालाय आता आपले दात स्वच्छ निघत नाहीत, मग आपण लगेच घरात टाकून देत असतो. मग हे टाकून दिलेला ह्याचा उपयोग ब्रशचा असा करायचा. तर बघा कोलगेट आणि लिंबू टाकले, त्याची पेस्ट अशी झाली ही तयार. तर ह्याला एकदम व्यवस्थित असं चमचे त्या ब्रशने हलवून घ्यायचं. काय होणार माहिती का, तुम्ही असंच जर लावायला चालू केलं तर आपल्या कोलगेटच्या गाठी गाठी असतात, मग त्या गाठी गाठी सगळीकडे लागते. त्यापेक्षा आहे ना तुम्ही असं जरा व्यवस्थित हे करून लावून घ्यायला, आणि लावून ठेवायचं नाही, असं लावता लावताच घासायला चालू करायचं बरं का. ह्याला पाण्याचा उपयोग करायचा नाही बरं का. आता मी ह्याच्यात फक्त लिंबाचा रस टाकलाय आणि कोलगेट घेतलाय. तुम्हाला जर वाटलं की पेस्ट थोडी कमी झाली किंवा संपली, पुरली नाही ना मिक्सरला, तर अजून कोलगेट घ्या ना, अजून लिंबाचा रस पिया त्या, पण पाणी काय ओतू नका बरं का, कारण की पाणी ओतलेलं नाही ना आपला मिक्सर खराब होईल. कारण की मिक्सरला अजिबातच पाणी चालत नाही, तुम्हाला आता माहिती आहे, लगेच आपला मिक्सर खराब होतो. त्यामुळं हे असंच घ्यायचं आणि ह्याच ब्रशने साफ करून घ्यायचं बरं का. एकदम भारी निघतो बरं का, एकदम चकचकीत मिक्सर एकदम स्वच्छ निघतो. कारण की मी दरवेळेस असाच मिक्सर साफ करत असते, मी पाणी लावत नाही याला, कारण की याला पाणी लावलं ना डायरेक्ट सांगितलं का नाही दवाखान्यातच घेऊन जावं लागेल. मग आपल्या घरच्या घरी साफ करणं मिक्सर किती परवडायचं, घरी आपण पाणी साफ करायचं आणि न्यायचं तिकडं परत अजून त्याला दोन तीनशे रुपये खर्च करायचा. तर चला बहिणींनो, आपण आपण आज सगळा मिक्सर असं स्वच्छ करून घेऊ बरं का. आणि हे काळा काळा फेस दिसत असेल, हे मगाशी तुम्हाला पांढरा दिसत होता, पण हे जरा काळा झाल्यामुळं सगळं काळा फेस दिसायला लागलाय. तिथं आपण असा जोर लावून लावून घासू बरं का. हे घासायचं आणि लगेच हे पुसायचं. बघा पुसल्याच्या नंतर किती स्वच्छ दिसतंय, दिसतंय का नाही तर स्वच्छ. तर चला असाच मिक्सर लावून स्वच्छ करून घेऊ आपण.
तर आपण हे सगळा मिक्सरला पुसून घेऊ. तर दिसलं का तुम्हाला पुसल्यानंतर किती स्वच्छ निघतंय. नुसतं आपला कॉटनचा कपडा घ्यायचा आहे कोणताही आणि पुसून घ्यायचंय. दिसला का किती स्वच्छ दिसतोय इथे मिक्सर. आणि ह्या साईडला किती घाण दिसतोय, कारण की इथं अजून आपण घासलेलं नाही आणि इथं घासलाय तर इथं स्वच्छ निघतोय. तर चला आपण इथं बी स्वच्छ केलाय, इथं बी स्वच्छ केला. आता आपल्याला इकडं आणि ह्या साईडला स्वच्छ करायचं राहिलंय अजून. तर तुम्ही बघू शकता इथं तर किती छान निघलाय. तर आपण ही साईड पण घासून घेऊ. तर बघा आपला मिक्सर एकदम घासून चकचकीत झालेला आहे. इथं तर किती घाण झालेला होता, ही फिरकी सुद्धा दिसत नव्हती चांगली. आता पांढरी शेपट फिरकी पण दिसायला लागली. हे सगळं असं काळं भंगार झालेलं होतं, हे सगळं चिकट चिकट झालेलं होतं. तर मी एकदम स्वच्छ करून घेतलंय. बघा किती छान मिक्सर निघालाय. आता आपल्याला काय करायचंय माहिती का, शेवटची प्रोसेस राहिली फक्त की आपला मिक्सर सगळा टोटल सुकी आणि कॉटनच्या कपड्याने एकदम पुसून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर काय होतं, आपल्याला कोलगेट असल्यामुळे एकदम चिकट चिकट मिक्सर आपल्याला लागतो. कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं सगळं स्वच्छ आणि एकदम चिकट चिकट मिक्सर आपल्याला लागतो. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, जो आपला कॉटनचा कपडा आहे तो फक्त एकदम असं नुसतं पाण्यात बुडवून घ्यायचंय. त्याला पाणी कसलं ठेवायचं नाही, फक्त बुडवून घ्यायचंय पाण्यात. तर तुम्हाला दिसतंय का ह्याच्यात मी कसलंच पाणी ठेवणार नाही, कारण की आपल्याला पाणी लावायचंच नाही मिक्सरला अजिबात. फक्त ती कोलगेटचं एकदम चिकट राहू नये त्याला, म्हणून आपल्याला एकदम सुती कपडा एकदम धुवून एकदम वाळवून घेतल्याने करायचंय. तर बघा असं झटकून घ्यायचंय, अजिबात त्यात पाणी आपल्याला ठेवायचं नाही आणि फक्त ह्याला अशी घडी घालून असं करायचं. तर ह्यातनं पाणी जाईन का आतमध्ये, कारण की ह्याला पाणीच नाही तर कसं आतमध्ये जाणार. फक्त आपण कॉटनचा कपडा एकदम पाण्यात पिळून मस्तपैकी एकदम असा फडकून घेतलेला आहे. तर हे आपल्याला कशासाठी करायचं बहिणींना माहिती आहे का, की जे कोलगेटचं चिकट चिकटपणा राहिलेला असतो, ह्याला कोलगेट आणि लिंबाचा रस आपण घेतलाय तर चिकटपणा राहतो आणि तो तसा उमटन पांढरा, त्यामुळे आपल्याला फक्त एकदम एकदम स्वच्छ एकदम घट्ट पिळून घ्यायचा आहे कॉटनचा कपडा आणि नुसता पुसून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला लावत बसायचं नाही ह्याला, कारण की ह्याला जर पाणी लावलं आपण तर पाणी जातं मिक्सरमध्ये. आणि इथं आहे ना आपला ब्रश गेला नव्हता बरं का बहिणींनो, तुम्ही बघू शकता हे कसलं झालंय. तर इथं ब्रश गेला नव्हता, त्यामुळे मी काय केलं होतं, हे लिक्विड असं वरनं सोडून तर हे चाकूच्या साहाय्याने मी इथलं घासून घेतलंय. कोणत्या मिक्सरला अशी सापट असते आणि कोणत्या नसते. तुम्ही जर असं मिक्सरला तुमच्या असेल नाही सापट तर हे चाकूने असं साफ करून घ्या, आणि नसेल तर चांगलंच आहे, मग नुसतं ह्याने घासून घ्या. तर ही वाटी पण बघा किती काळी भंगार झाली, कोलगेट टाकल्या टाकल्या पांढरी शेपट वाटी दिसत होती, ह्यातलं सगळं लिक्विड पण काळा भंगार दिसायला लागलं. आणि हे लिक्विड बी बघ सगळं ह्याला कसं चिटकलंय, कारण की हे एकदम पॉवरफुल आहे, त्यामुळे आपला मिक्सर एकदम स्वच्छ निघालाय. तर आपण ह्याला पाणी थोडं पण लावलेलं नाही बहिणींनो, फक्त ते उमटू नाही म्हणून आपण कॉटनचा कपडा एकदम पाण्यात घट्ट पिळा आणि त्याला असा असा फडकून एकदम घेतलेला आहे बरं का.
तर असं आपल्याला पुसत राहायचं ह्याला. आणि काय करायचं बहिणींना माहिती आहे का, आपला सगळा मिक्सर स्वच्छ निघलेला आहे बघा, एकदम स्वच्छ निघलाय, ह्यात पण काही घाण राहिलेली नाही. तर आपली ही वायर पण घाण झालेली असते बघा. तर ही वायर पण बघा एकदम घाण झालेली आणि मिक्सर बी एकदम स्वच्छ निघलाय बघा. ज्या वायरीच्या साईडने आपण हे करतो ना तिथनं सुद्धा एकदम स्वच्छ मिक्सर निघलेला आहे. तर ह्या साईडने स्वच्छ निघलाय, ह्या साईडने स्वच्छ निघलाय आणि ह्या साईडने बी स्वच्छ निघलाय आणि ह्या साईडने बी स्वच्छ निघलाय. चारही बाजूने साईडने निघलाय. आणि ही पाचवी बारी ह्या बाजूने सुद्धा पाचव्या बाजूने सुद्धा स्वच्छ निघलेलं. तर फक्त आपली वायर आपल्याला आता घाण दिसते. तर ही वायर पण काय करायचं, कधी बी हिथं धरायचं, ह्या वायरीपाशी धरायचं पुसताना, कारण की आपण असं असं पुसत यायचं नाही, हिथं वायर धरायची आणि पुसायचं. हे जोर सगळं इकडे द्यायचं आतमध्ये, बाहेर नाही वाढायची. कारण की आपण जर मिक्सरला एकदम जोर वायरीला जोर लावून जर पुसली ना तर इथनं कनेक्शन निघू शकते. त्यामुळे काय करायचंय आपल्याला इथं काळजी घ्यायची. इथं ह्या साईडला असा हात धरायचा, हो हे अशी धरा आणि इथनं अशी पुसा व्यवस्थित, कारण की तिथनं कनेक्शन बाहेर निघू नये म्हणून. आपली वायर पण चिकट झालेलीच असते बरं का बहिणीनं मिक्सरची, तर ती पण ह्याने अशीच पुसून घ्यायची आपल्याला. ह्याला बी पाणी लावायचं नाही, कारण की ह्याला जर कुठं पाणी लावलं आणि आपण मिक्सर लावायच्या टाइमला आपल्याला करंट बसू शकते, त्यामुळे ना फक्त कोरड्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचे. आणि हे आपली मिक्सर पुसून झाल्याच्या नंतर अशी वायर ह्याला गुंडवून ठेवायची. तर हा झालेला आपला मिक्सर एकदम स्वच्छ करून. तर आपण पाण्याचा उपयोग केलेला नाही, तर घासणी खसा खसा घासलेला नाही, फक्त आपण लिंबाच्या आणि दात घासायच्या कोलगेटचा उपयोग केलेला आहे आणि त्याचं लिक्विड तयार करून आपण हा मिक्सर एकदम स्वच्छ केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कसला भारी मिक्सर निघलेला आहे. तर तुम्हाला हा माझा जुगाड कसा वाटला लाईक कमेंट करून सांगा. आणि हा जुगाड तुम्ही नक्की उपयोगीत आणा बरं का घरच्या मिक्सरमध्ये. प्रत्येकाच्या घरी मिक्सर असतो म्हणजे असतोच. तर लगेच आजच पटकन कोलगेट घ्या, त्यात लिंबू पिया आणि आपला मिक्सर सगळं स्वच्छ करून घ्या. स्वच्छ निघला तरच मला छान कमेंट करा, नाही तर कमेंट करू नका, हा माझा शब्द आहे तुम्हाला. पण एकदा मिक्सर स्वच्छ करून बघा निघतोय का नाही. स्वच्छ करायच्या आधी कमेंट करू नका, मिक्सर अगोदर स्वच्छ निघतोय का नाही ते बघा, मग मला छान छान कमेंट करा.